मी Jeevan Anandgaonkar. कवितेचं नाव आहे शीळ. अमराईच्या गाभ्यात, अमराईच्या गाभ्यात पडे अवचित पाड. अमराईच्या गाभ्यात पडे अवचित पाड आणि कोंग्याच्या रव्यात, आणि कोंग्याच्या रव्यात हले आठवणीचे झाड, आणि कोंग्याच्या रव्यात हले आठवणीचे झाड. उभ्या वैशाखात बाई, उभ्या वैशाखात बाई जांभळ ही मोहरली. उभ्या वैशाखात बाई जांभळ ही मोहरली. पिवळ्या फुलांच्या साडीत, पिवळ्या फुलांच्या साडीत कशी बाभळ नटली, कशी बाभळ नटली. लिंबाखाली कसा इथे, लिंबाखाली कसा इथे सडा लिंबोळ्याचा पडे. लिंबाखाली कसा इथे सडा लिंबोळ्याचा पडे. तुझ्या माहेरची वाट माझ्या बांधावर आडे, तुझ्या माहेरची वाट माझ्या बांधावर आडे. कानामध्ये सांग हळू, कानामध्ये सांग हळू राघू मैनाचे उखाणे. कानामध्ये सांग हळू राघू मैनाचे उखाणे. कोल्हा घालतोय शीळ, कोल्हा घालतोय शीळ उसातल्या आडोशाने, उसातल्या आडोशाने. धन्यवाद.